नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुरबे गावात चोवीस ऑक्टोबरला रात्री सुमारे साडे अकरा ते दीड वाजण्याच्या दरम्यान तीन ते चार मोठ्या आकाराचे ड्रोन उडताना पाहिल्याचे ग्रामस्थांनी नोंदवले. या ड्रोनचा आवाज मोठा असल्याने तसेच गावातील आणि आजूबाजूच्या परिसराचे छायाचित्रण होत असल्याचे दिसल्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम आणि घबराट निर्माण झाली होती. ग्रामस्थांनी या घटनेबाबत सातपाटी पोलीस ठाण्यात लेखी तक्रार सादर करून तत्काळ चौकशीची मागणी केली आहे. नागरिकांना ड्रोन उडवण्याची ओळख आणि त्यांचा उद्देश याबाबत कोणतीही माहिती नसल्याने शंका निर्माण झाली आहे. काही ग्रामस्थांनी असा संशय व्यक्त केला आहे की हे ड्रोन मुरबे परिसरात प्रस्तावित जिंदाल पोर्ट प्रकल्पाच्या बेकायदेशीर सर्वेक्षणासाठी वापरले जात असू शकतात. पालघर पोलीस दलाने घटनेची गंभीर दखल घेतली असून सर्व शासकीय विभागांशी संपर्क साधून शहानिशा सुरू आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच संशयास्पद हालचाली आढळल्यास त्वरित पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. पालघर पोलीस यतीश देशमुख यांनी नागरिकांना संयम बाळगण्याचे आवाहन केले असून या घटनेची सखोल तपासणी करून आवश्यक ती कारवाई करण्यात येईल असे सांगितले. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.